बद्दल सांगा ना तुम्ही, एका झाडाला किती उत्पादन होते?
हां, तर एक एकरमध्ये एका एकरमध्ये जवळपास 850 झाडं रोपं लागतात आणि 3 वर्षाचं झाड झाल्यानंतर एका झाडावर 50 किलो माल निघतो.
पहिल्या वर्षी तर निघतच असेल ना?
पहिल्या वर्षी निघतो निघतो ना. पहिल्या वर्षी 20 किलो निघतो, त्याच्या पुढच्या वर्षी 30 किलो निघतो, पण तिसऱ्या वर्षी नंतर त्याला 50 किलोपर्यंत माल निघतो. आणि सरासरी 40-50 रुपयाचा जरी रेट धरला, 50 रुपये किलो, 50 रुपये जरी झालं तर जवळपास 2,500 रुपये एका झाडापासून उत्पादन निघतं.
एक झाड 2,500 रुपये उत्पादन देतं.
उत्पन्न हा.
तर अशा 800 झाडाचं किती झालं?
किती झालं पहा.
हा, तरी ह्यांनी बरोबर सांगितलं की एका झाडापासून 2,500 उत्पन्न, सरळ सरळ हिसाब आहे. एका झाडापासून 2,500 उत्पन्न, तर 800 झाडं लावले बी तुम्ही तर किती उत्पादन होईल? तुम्ही बोला बोला, तुमच्या शेतकऱ्याचा फोन. तरी मी तुम्हाला पूर्ण बाग दाखवित आहे आणि तुम्ही विचार करून ह्यांना संपर्क करा आणि तुम्ही तुमचं नोकर राहण्यापेक्षा मालक व्हा एवढीच विनंती करतो आणि व्हिडिओ संपूर्ण बघत जा.